महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना हे आषाढी वारीचं महत्व सांगा थोडक्यात.
आषाढी वारी म्हणजे हा महाराष्ट्रामध्ये वारकऱ्याचा हजार दीपावलीचे सण जरी घातले तरी आषाढीच्या सणाची बरोबरी होऊ शकत नाही. आता सध्या अखिलकोट ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्मा पंढरपुरात नाही, वारकऱ्यातही नाचायला. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. रडतोय देव माझे भक्त गाती जेथे, नारद आम्ही उभा तेथे. एवढा मोठा आषाढीचं महत्व आहे. आषाढी म्हणजे आमच्यासाठी अंतकरणापासून खूप मोठा आमच्या जीवनातला सण आहे. खूप आनंद. चंद्रभागेचं स्नान घडतंय, पुंडलिकरायाचं दर्शन घडतंय. जगामध्ये 350 तीर्थ आहेत आणि 350 तीर्थाचा राजा प्रयागराज तीर्थ आहे. गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगम. पण 350 तीर्थ सुद्धा रात्रीच्या 12 वाजता पुंडलिकाच्या समोर चंद्रभागेमध्ये लोहदंड नावाचं तीर्थ आहे. तिथे रात्रीच्या 12 वाजता रोज स्नान करण्यासाठी येतात जगातले 350 तीर्थ. इतकं पवित्र तीर्थ आहे. सकल तीर्थाहुनी पंढरी मुकुटमणी, काय सांगू तेथील शोभा, रमावल्लभ तेथे उभा. आणि लोहदंड तीर्थ जगप्रसिद्ध का, एवढं पवित्र का, तर त्या ठिकाणी पुंडलिक रायानं बसून मायबापाची सेवा केली. शेवटी हेच म्हणावं लागतंय की मायबापाला सांभाळण्याची कुवत एखाद्या माणसामध्ये जर नसल तर पंढरपुराला पांडुरंगाचा त्याचा विटाळ होऊ शकतो. तशा माणसानं पंढरपूरला सुद्धा जाऊ नये. घरी आई वडिलांची सेवा केली तरी देवच घरी येतो. हे सुद्धा शिकण्यासारखं आहे. पुंडलिकरायाने मायबापाची सेवा केली म्हणून वरून खाली देव आला.
बरोबर.
देव येऊन सुद्धा देवाला किंमत दिली नाही मायबापाच्या समोर पुंडलिकाने. आमच्या नामदेव महाराजाचं प्रमाण आहे, कशी रे वीट जोडली पुंडलिका, माय बापाची सेवा करून विठ्ठल आणिला रे सखा. ही ताकद आहे पंढरपूरची.
तर आता महाराजांनी जे शब्द बोलतायत ते शब्द ऐकून स्वतः माझ्या अंगावरती काटा उभरल्यासारखं होत आहे. याचं कारण असं आहे की महाराज फक्त असं म्हणत नाहीत की फक्त पंढरपूरला येऊन विठ्ठल घडत आहे, तर तुम्ही जे घरामध्ये आई वडील आहेत आपले, जे आजी आजोबा आहे किंवा घरातले जे पण कर्ते पुरुष आहे ह्यांची सेवा करा. तो जर तुम्ही करत असाल तर स्वतः पांडुरंग, जसं पुंडलिकाचं महाराजांनी उदाहरण दिलं की ते आई वडिलांची सेवा करत होते, तर स्वतः विठ्ठल पुंडलिकांच्या भेटीला आले होते.
हो,
त्याप्रमाणेच महाराजांनी सांगितलंय की फक्त पंढरपूरच्या वारीमध्ये येऊनच विठ्ठल पावला असं नाही, तर घरच्या आई वडिलांची सुद्धा सेवा करणं हा सुद्धा एक मोठा परमार्थच आहे.
आई वडिलांच्या सेवेचं प्रतीक म्हणजे पंढरपूर. एका वाक्यात उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये नाही, जगातल्या कुठल्याही महाराजाला विचारा, पंढरपूर उभं राहण्याचं काम फक्त एवढंच आहे. पुंडलिकरायाने आई वडिलांची सेवा केली म्हणून देवाला तिथे यावं लागलं आणि लोहदंड तीर्थ तयार झालं. म्हणून जगातले तीर्थ, त्या तीर्थात जगातल्या प्रत्येक तीर्थामध्ये पाप केलेला माणूस स्नान करायला जातो. मग तीर्थ मलिन होतंय नाही ह्याच्या पापानं.
बरोबर,
मग ते तीर्थाला जर शुद्ध व्हायचं असेल, जगातलं कुठलंही तीर्थ, तर त्याला पंढरपूरला यावं लागते आंघोळ करायला. लोहदंड तीर्थावर ते स्वच्छ होते. ही ताकद पंढरपूरच्या तीर्थाची.
खूप भारी सांगितलं. आणि स्वतः महाराज कीर्तनकार आहेत, त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल जी अतिरिक्त माहिती आहे मी त्या व्हिडिओमध्ये ऍड करेलच आणि स्वतः महाराजांनी सांगितल्याप्रमाणे. तर महाराज, तुमच्यासाठी एक दुसरा प्रश्न आहे की तुम्ही आता जे काय वारकरी आमच्या माळी सरांच्या घरी थांबलेले होते, तर त्यांनी असं सांगितलं की गेल्या वर्षी मॅक्झिमम जे तिथून पालखी निघाल्यानंतर इथे येईपर्यंत 200 ते 250 लोक होते, पण ह्या वर्षी हिथंच संख्या 500 झाले.
हो,
तर हा जो बदल आहे तो कशामुळे आहे आणि काय कारण आहे?
त्याचं कारण एकच आहे, खो खोचा खेळ माहिती आहे तुम्हाला.
हो,
मग एखाद्या गावातले 2-4 माणसं जर आले आमच्या दिंडीत पहिले, आणि आमचं भजन, राहणं, वागणं, खाणं पिणं त्यांनी पाहिलं की 4 माणसांनी पुढच्या वर्षी 10 माणसं आणायची. खो न खो अशी संख्या वाढत राहील. आणि परमार्थ हा श्रद्धेचा भाग आहे. ज्या माणसाची आमच्यावर श्रद्धा बसली ते लोक आपोआप वाढत राहिले. कुलवान घरच्या स्त्रिया माझ्या दिंडीमध्ये, चांगल्या घरची माणसं सगळे भजन करण्यासाठी येतात. आनंद असतो, हरेक माणूस भजन करतो, नाचत उड्या मारीत आनंदामध्ये.
तर आता महाराजांनी सांगितलं की ते जेव्हा खडकीपासून निघतात ते पंढरपूरपर्यंत ते एकदाही गाडीत बसत नाहीत, पूर्ण पायवारी करतात. तर महाराज, तुम्ही तर हे जे वारकरी सोबत आहेत त्यांच्यासाठी विठ्ठल आहात, आमच्यासाठी पण आता तुम्ही विठ्ठलाप्रमाणे सर्व सांगितलंय की आई वडिलांची सेवा करा, संदेश द्या. पण माझा तुम्हाला असा एक प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही वारी सुरुवात केली तेव्हापासून आतापर्यंत साक्षात विठ्ठलाने तुम्हाला दर्शन दिलं किंवा विठ्ठलाचा असा भास तुम्हाला कधी झाला, आणि तो जर झाला असेल तर त्याचा एक अनुभव शेअर.
तुम्हाला सांगतो, जगामध्ये प्रत्यक्षात देव अजून कुणाला दिसलेलाच नाही. देव हा अनुभवानं जाणायचा आहे. ज्यावेळेला एखाद्या माणसावर दुःखाचा डोंगर कोसळत असेल आणि त्या समयाला एखादा माणूस धावत येऊन तो संकट बाजूला करीत असेल तर समजायचो तो मधला माणूस देवाच आहे. असे अनेक प्रसंग माझ्यावर आले. मला एकदा नाशिकला कीर्तनाला यायचं होतं, पण आमची भागवत कथा चालू होती वृंदावनला. विमानाने यायचं होतं मला. मी वृंदावनहून रेल्वेनं दिल्लीला गेलो. विमानाच्या प्लॅटफॉर्मवर 2 तास अगोदर लागतो माणूस, पण मला एकच तास शिल्लक उरला होता.
बरोबर.
रेल्वे लेट झाली, माझ्यावर वेळ खराब आहे. पण रेल्वेतून मी उतारताना एक तांबड पागुट बांधलेला, अष्टगंध लावलेला माणूस धावत आला माझ्याकडे. बाबा, तुम्हाला विमानतळावर जायचंय का? मी म्हणलो हो. म्हणलं एकच तास शिल्लक आहे हो. ते म्हणले अर्ध्या तासात पोहोचतो, चला करतो तुम्हाला. पण त्या माणसानं मला विमानातच नेऊन बसवलं. मला वाटतंय पंढरपूरचा पांडुरंगच तिथं मला भेटला.
हो.
त्यालाच अनुभव म्हणायचा. हाच खरा परमार्थ. तुमची परमार्थाविषयी श्रद्धा अटळ असेल तर पावला पावलाला तुम्हाला देवाबद्दल अनुभव येईल. अनेक संकट माणसावर येतात, मग ते संकट एखाद्या वेळेस आपल्याला उद्ध्वस्त करायसारखं संकट असेल आणि त्यावेळेला जर कुणी मदतीला धावून येत असेल तर समजावं तो देव आहे. हाच परमार्थातला अनुभव आहे. देव स्वप्नात कुणा सुद्धा कुणी पाहिला नाही. हे दिवसा पाप करायचं
बरोबर.
आणि सकाळ संध्याकाळ अष्टगंध लावून मंदिरात जायचं आणि देवा माझं भलं कर म्हणायचं, हा साप मूर्खपणा. नीट वाग, नीट होईल तुझं.
तर महाराज, आता जसं तुम्ही सांगितलं की काही लोक असं पाप करत आहे, परत दिंडीमध्ये पण सहभागी होत आहे, तर असे लोकांसाठी विठ्ठल काय संदेश देतो किंवा अशा लोकांमध्ये दिंडीत आल्यावरती खरंच बदल होतो का, किंवा त्यांनी असं जर वारी केली तर त्यांचं पाप धुतलं जातं का खरं असं?
<coughs> किती बी पाप्यातला पापी माणूस असू द्या, आमच्या रेंज मध्ये आला की त्याचा बदल. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे. जगामध्ये असा एकच कारखाना आहे. विज्ञान कितीही पुढे जाऊ द्या, ऊसापासून साखर बनवीन विज्ञान, एरंडापासून बनव म्हणा, विज्ञान एरंडापासून साखर बनविणार नाही, ऊसाची साखर बनवी. पण साधू संतांचा आमचा कारखाना असा आहे, आम्ही एरंडाची साखर बनवू. तुम्ही म्हणाल कशी? मूर्ख दारू पेताळ माणूस आमच्या कारखान्यात घातला की तिकडं माळकरी होऊन बाहेर पडतो.
बापरे वा. तर महाराज, आता ही पालखीमध्ये प्रत्येक गावात तुम्ही गेले तर प्रत्येक गावातून सहभाग होते त्याच्यात.
हो.
तर असं तुम्ही खडकीपासून निघाल्यापासून पंढरपूर जाईपर्यंत हजारो लोक सहभागी होत असतील.
बाप,
तर वेगवेगळ्या गावातली लोक येत आहे, कधी वारीमध्ये त्यांच्यात मतभेद किंवा वारकऱ्यांमध्ये कधी काय असं तक्रारी वगैरे होऊ शकतात का?
शक्यतो वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबा तुकोबानी हे जो नियम घालून दिला, मूर्खातला मूर्ख माणूस असू द्या, गुंडगिरी करणाऱ्या माणूस असू द्या, पण संप्रदायामध्ये वाकून पाया पडतो. इकडं मोकार वागायला जमत नाही त्याला. त्याच्या बदले जे दुर्गुण आहेत ते वारी पुरते का व्हायना, पण अष्टगुण लावतो. नीट नीटकं खातो, नीट नीटकं चलतो. माघारी गेल्यावर काय करतोय त्याचा काय नाही, पण इकडं आल्यावर तर चलतोय रस्त्याने.
ओके. जर महाराजांनी आता सांगितलंय की वारीमध्ये जे पण सहभागी होत आहे ते वारीमध्ये असताना तरी त्यांनी काहीही बाहेर प्लॅन केलेला असो किंवा आपल्या वारीला हे करायचा प्रयत्न असो, पण आल्यानंतर विठ्ठल ज्या लाईनीमध्ये चालायला लावतो त्या लाईनीमध्येच वारकरी चालतात.
हो,
आणि जर तुम्ही बघत असाल तर प्रत्येक चॅनलवरती असेल, कोणत्याही माध्यमातून जे आषाढीचा जो सोहळा असतो एवढा मोठा सोहळा जगामध्ये कुठं नसेल.
अजिबात नाही, जगात नाही कुठं एवढा आषाढी एकादशी जी वारी आहे ही म्हणजे जगप्रसिद्ध आहे. प्रत्यक्षामध्ये 33 कोटी देव सुद्धा तिथे येतात, एवढी ताकद आहे त्याची आषाढी वारी. वयाच्या 18व्या वर्षापासून मी वारी करतो. अनेक अनुभव आम्हाला आहे, हजारो अनुभव आले. हजारो लोकांनी माझ्या हातातून माळी घातल्यात, दारू सोडल्यात, वाया गेलेले संसार दुरुस्त झाले. हा वारीचाच परिणाम.
तर महाराज, आता आपण प्रत्येक गावात थांबत आहे, असं कधी कुठल्या गावात म्हणजे पालखी निघाली, आता तुम्ही आता तर खूप लोक अन्नदान करत आहे, हे तर आता खूप देवाची श्रद्धा करायला लागले लोक, पण जेव्हा तुम्ही पहिली वारी सुरुवात केली तेव्हाचा काय अनुभव आहे? म्हणजे असं प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर जे आता भक्ती करत आहे लोक, जे आता भावनेनं लोक देवापर्यंत अन्नदान करत आहे किंवा ज्या पण प्रकारची सेवा असेल, तर त्या जेव्हा तुम्ही 20, 30, 35 वर्षापूर्वी सुरुवात केली तेव्हा पण हाच प्रतिसाद होता का?
<clears throat> पूर्वीचा काळ इतका अनुकूल नव्हता. आम्हाला पहिल्या गाड्या नव्हत्या पिशव्या टाकायला. बगलात पिशवी, गळ्यात पखवाज, इकडे छत्री अडकिलेली, पायात बूट, डांबरीचा रोड नाही, चिखलाचा रस्ता, एक पाय फसायचा, एक पाय उपसायचा. अशा पद्धतीनं आम्ही 15-15, 20-20 किलोमीटर रोज मृदंग बाडवायचा. आम्ही थोडे दांडदुंड होतो पहिल्यापासून. आता काय मरके माणसं, त्यांच्यासाठी डांबरी तयार झाली, गाड्या घोड्या तयार झाल्या. सांगायचा मुद्दा म्हणजे लोकांचा समज आहे, जमाना सुधारला, कारण जीवन जगण्यासाठी अनेक साधनं उपलब्ध झाली. पण त्याचं उत्तर असं आहे, जेवढे भोग तयार झाले तेवढा जलद गतीनं रोग वाढला.
बर,
भोगात रोग आहे आणि त्यागात सुगंध आणि देव आहे.
अगदी.
कापूस असणाऱ्या बाईला कुठं रोग आहे? नवऱ्याचा पगार घेती, 2-3 टाइम खाती, दुपारी झोपती, झोपेतून उठली की कणतच उठती, डायरेक्ट दवाखाना. <laughs> भोगामध्ये रोग आहे. भोगे रोगे जोडोनिया दिले आणि का, तुकोबारायाचं प्रमाणे भोगानं रोग जोडले. आणि त्याग, छत्रपती शिवाजी महाराजांना कॉटन कूलर आणि फॅन बघायला मिळाला काय? 35 वर्ष वयाचे 51 वर्ष जगला, पण 51 वर्षापैकी 35 वर्ष काट्या कुपाट्यात जगला, काळकुटा अंधारात जगला, दऱ्या खोऱ्यात जगला. असा जगाच्या पाठीवर एकच हिरा झाला, छत्रपती राजा शिवाजी.
वा,
त्याग होता, संघर्ष होता. त्या संघर्षाचं आणि त्या त्यागाचं प्रतीक म्हणजे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा सुगंध आहे, त्याला हटवू शकत नाही कोणी.
नक्कीच. तर महाराज, ज्या पण आता मोठ्या प्रमाणात संख्या आहे आपल्या दिंडीची, ज्या पण महाराष्ट्रातनं पूर्ण आता पुणे पंढरपूरहून जाणाऱ्यांसाठी तर खूप सेवा सुविधा असतातच.
हो,
तर महाराष्ट्र शासनातर्फे आपल्याला काय सुविधा, म्हणजे जसं की आरोग्याबद्दल असतील, डॉक्टर असतील किंवा प्रोटेक्शनसाठी पोलीस असतील, अशा काय प्रकारची सुविधा देण्यात आली आहे का?
अजिबात नाही, कसलीच सुविधा नाही. मला वाटतं त्यांच्या गोळ्यानं दुखणे राहतील म्हणून बी खरं नाही. त्याच्या पंढरपूरला डोळ्याचे त्याचे चष्म्याचे ते मोठं मंत्री लोकांनी, हो, मी गेलो, नंबर लावून मला चष्मा दिला, तिथं मस्त दिसत होत.
कॅम्पला.
बाहेर आले होते चष्म्याने काही दिसत त्याला चवच नाही काही. म्हणजे हे कुठं खावा, किती खावा, काय खावा, याची काही जाणीव आहे का त्या लोकांना? टोपल्याने गोळ्या वाटल्या त्यांनी, अशा धुतीनं गोळ्या रेवड्या वाटल्या. दुखणे राहायच्या गोळ्या नव्हत्या त्या. मला वाटतं एखाद्या मंत्र्यांनी ऐकायला पाहिजे.
आम्ही महाराज ही जी मुलाखत आहे ती नक्कीच महाराष्ट्र शासनाचे जे पण वारीचं जे हँडल करतायत, जे बघतायत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर तुमचं काही मागणी आहे का?
मला पक्का माहिती आहे, मागून काही मिळत नाही, स्वतःच्या भाऊमध्ये बळ मागावं लागतंय. भिकाऱ्यावानी जीवन जगण्यात काय मतलब नाही महाराज. दोन गोष्टीनं माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. याच्यातलं एक कमी असेल तर तो माणूस सक्सेस होत नाही. आता मेहनत आपल्या हातात आहे, लोकांचं मत आहे, प्रारब्ध आपल्या हातात नाही, पण प्रारब्ध सुद्धा आपल्या हातात आहे. नियत जर तुझी चांगली असेल तर प्रारब्ध योग्य दिशेने चालन, असा माझा आत्मविश्वास.
तर महाराजांनी खूप वेळ दिला आपल्याला. आता शेवटचा प्रश्न आहे की महाराज, जी तरुण पिढी आहे किंवा जे वारी आतापर्यंत कुणी केलेलीच नाही आहे असे बरेचसेच लोक आहेत, तर त्यांनी एकदा का वारी करावी असं एक उदाहरण द्यायचं.
<clears throat> त्याचं असं आहे, तुम्हाला मगाशी बोलून गेलो मी, तरुण मंडळी, <coughs> अहो तरुण मंडळीचा चुकीचा समज आहे सध्या की ही वारी म्हाताऱ्या माणसाने करायची. ज्ञानोबारायाचं वय किती होतं वारी करताना? कोणत्या वयात वारी चालू केली?
तरुण वयात.
अहो 14व्या वर्षी वारी सुरुवात केली ज्ञानोबारायांनी. 14 वर्षाच्या मुलानं वारी सुरुवात केलेली. आजच्या तरुणांनी झोपायला नाही पाहिजे. तारुण्यामध्येच वारकरी संप्रदाय घडला. 22व्या वर्षी तर ज्ञानोबारायांनी जिवंत समाधी घेतली. तारुण्य खरं म्हणजे परमार्थामध्ये तरुणच मंडळी पाहिजे. 60च्या पुढे गेलेल्याला काय उपयोग आहे त्याचा? काय उपयोग नाही. म्हातारपण म्हणजे म्हातारपणात लावलेला अष्टगंध 100% धोकेदायक. समजा 100च्या स्पीडनं पळतो एखादा माणूस, पण 5 फुटावर आल्यावर त्याला 80 फूट खोलीची विहीर दिसली, त्याची स्पीड किती?
100.
5 फुटावर आल्यावर विहीर दिसली, त्याची स्पीड आहे 100ची, कुठं जाणार तो?
विहिरीतच.
तसला म्हातारपणातला अष्टगंध.
उपयोग काय त्या माणसाचा? तारुण्यामध्ये सगळा मूर्खपणा गेला आणि म्हातारपणी अष्टगंध लावला, चव नाही त्याला काही. मी 18व्या वर्षीपासून वारी करतोय.
वा.
मी वारकरी संप्रदायाचं शुद्ध भजन केलं 40 वर्ष. आम्ही ज्या चाली म्हणतो ती 2% लोकांना महाराष्ट्रात येत नसतील, स्वाभिमानानं सांगतो.
वा.
हा, म्हणजे भजनी मंडळाला विचारा, एखादा अभंग मी चालू केला 5 किलोमीटर दिंडी चलती तरी संपत नाही माझा अभंग.
हम्म. वा.
ज्ञानोबारायांनी 7 मदालसे लिहिले आणि त्या मदालशामध्ये आईनं लेकराला काय शिकवावं एवढंच लिहिले. ते आम्ही सगळं पाठ आहे आम्हाला, आम्ही म्हणतो दिंडी. खूप सुंदर आणि गोड असतं. तुम्हाला एका वाक्यात सांगतो, साधू संतांनी लिहून ठेवलेली जी संपत्ती आहे त्याचा आधार जर एखाद्या माणसाने घेतला तर त्याच्या इतका श्रीमंत माणूस जगात नाही.
वा.
ज्ञानोबारायाची एक ओवी, त्याची गाठ सुद्धा जगातल्या कुठल्या माणसाला सुटत नाही अजून. काय लिहिलं असेल महाराज?
वा.
आणि त्याचा आधार घेऊन जगणारा माणूस काही दरिद्री राहील? शक्यच नाही. आम्ही आता महाराष्ट्रात मी कीर्तन करतोय, मी 6 महिने ऊस तोडलाय महाराज.
वा.
मी वयाच्या 13व्या वर्षी मुंबईला गेलो, 16 वर्षाचा होईपर्यंत मुंबईला गटार खोदले 3 वर्ष. पण माझ्यासाठी महाराष्ट्रात असे काही घर आहेत की मी गेलो तर मला चांदीचे ताटन चांदीचा पाट असतोय जेवायला. याच्यावर मी एवढंच सांगू शकतो की महाराजासाठी खूप चांगला अनुकूल काळ आहे, पण महाराज खानदानी पाहिजे.
ये.
महाराजांनी जर मूर्खपणा केला तर समाज कोण्या दिशेला जाईल? आज कीर्तनकाराच्या आधारावर जग आहे. कीर्तनकारच जर चुकीचा असेल तर समाज कोण्या दिशेला जाईल? खूप संप्रदायामध्ये माणसाचं सोनं होऊ शकतं, पण खूप निष्कलंक स्वच्छ माणूस लागतो, अतिशय स्वच्छ.
अगदी बरोबर.
कोणत्याही माणसाला उद्याचा दिवस आनंदानं भोगायचा असेल तर तो माणूस पवित्र पाहिजे. आज जर तुम्ही चूक केली तर उद्या तुम्हाला खराब दिवस भोगावा लागणार.
अगदी.
पण देवाला नवस करीन, बोकड कापीन, वाऱ्या करीन, काहीच होणार नाही, त्याच्यात तडजोडच नाही.
देवाला, देवाचा बाप मेला तर मातीला राहता आलं नाही त्याला. दशरथ राजा मेले तर रामाला थांबता आलं का तिथं? मग तुम्ही आम्ही कोण? आपण तर पैसे घेतल्याशिवाय मतदान करत नाही, इतके हरामखोर लाचार झाले लोक. संभाजी महाराजांनी महाराष्ट्राला दिशा दिली.
बरोबर.
औरंगजेबाच्या दरबारामध्ये राई राई तुकडे केले त्या लोकांनी संभाजी राजाचे. पण एक शब्द जिजामातेनं शिकवला होता, संभा मरायची पाळी आली तरी चालत, पण लाचारी कोणाची पत्करू. जीवन संपलं महाराज, पण औरंगजेबाच्या समोर झुकला का तो वीर?
नाही.
आता पैसे घेऊन मतदान करणाऱ्याला काय बोलायचं? किती लाचार आहेत लोक. मला आता कळायला लागले म्हशीसारखी माणसं ऐकत मिळते, मला माहित नव्हतं एवढ्या दिवस.
तर महाराजांनी आता सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचा सुद्धा कितपत अभ्यास आहे महाराजांचा हे बघितलं. आणि महाराजांनी सांगितलं की त्यांनी वयाच्या 13व्या वर्षापासून जो संघर्ष सुरू आहे, आज त्यांना विठ्ठल म्हणून किंवा महाराज म्हणून ओळखतात ते लोक असंच नाही, तर त्याच्यासाठी त्यांनी त्याग केलाय, खूप मोठा संघर्ष केलाय. त्यांनी सांगितलं की असं एखाद्या घरी जर महाराज जेवायला गेले तर चांदीचं ताट आणि चांदीचा पाट देतात. हे फक्त देवासाठीच केलं जातं एवढं लक्षात ठेवा. आणि जो देव धर्म करेल, जो आई वडिलांची सेवा करेल, तोच ह्या आजच्या काळात टिकणार आहे आणि देव त्याला टिकवणार आहे, हेच महाराजांनी सांगितलंय. तर आज जो आपण कार्यक्रम सुरू केला होता वारकरी मुखी बोलिले विठ्ठल, आणि आषाढी वारी निमित्त आम्ही हा जो भाग आहे तो आमच्या चॅनलवरती दाखवणार आहोत. तर मला हे सांगताना सुद्धा अजून पण अंगावरती शहारे उभं राहतात आहे, कारण महाराजांनी जे उदाहरणं दिलेले आहेत त्याच्यातून नक्कीच समाजामध्ये जे वावरणारे लोक आहेत, महाराजांनी सांगितलं आता की स्वतः जे लाचारी पत्करतात आहे ते विठ्ठलाचे अभंग ऐका, वारीमध्ये सहभागी व्हा, महाराजांचे विचार ऐका. जे पण कीर्तनकार आहेत ते त्यांच्या पद्धतीने चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतात समाजापर्यंत. तो आपण आत्मसात करून स्वतःचा स्वाभिमान पुन्हा नव्याने जगवण्याचा प्रयत्न करा, हेच महाराजांचं ह्या मुलाखतीमधून सांगणं होतं. तर हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो. बोला श्री महाराज की जय, श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, भगवान बाबा की जय, माता की जय.
कासा